मित्रमैत्रिणींनो, काल मला एका BJPच्या कार्यकर्त्याचा मेसेज आला की लक्षात ठेवा, आपल्या सगळ्यांना नरेंद्र मोदी यांना परत एकदा पंतप्रधान म्हणून निवडून द्यायचं आहे बरं, त्याच्यामुळे BJPलाच मतदान करा. तुम्हाला जर वाटत असेल की Congress चा एखादा उमेदवार चांगलं काम करणारा आहे तर तुम्ही त्याला मत द्याल, तर तसं नका करू बरं, कारण तुम्ही तसं कराल मग 400 पार कसे होतील आणि नरेंद्र मोदी पंतप्रधान कसे होतील. मला असं वाटलं की नरेंद्र मोदी पंतप्रधान होणं गरजेचं आहे का? मी त्यांना रिप्लाय केला की आम्हाला नको आहे बा पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी, इतका खोटारडा माणूस तर आम्हाला नकोच आहे. तर मग मला म्हणतात की मग काय पर्याय आहे तुमच्याकडे? म्हटलं पर्याय खूप आहेत. भारतामध्ये 2000पेक्षा जास्त राजकीय पक्ष आहेत आणि त्या पक्षाचे अनेक कार्यकर्ते जे आपल्याला अजून माहीत नाहीत, अनेक प्रामाणिक लोक आहेत जे अजून आपल्याला माहिती नाही आहे. त्याच्यामुळे हा नाहीतर दुसरा कोणता पर्याय असा कधीही विचार तुम्ही करू नका. BJPच्या लोकांची खोड आहे, ते तुम्हाला कन्फ्यूज करतात, ते तुम्हाला हे दाखवतात त्यांच्याशिवाय दुसरा कोणीच पर्याय नाही आहे. अहो, 10 वर्षे मीडिया तुमच्या हातात होता, TV channel सगळे तुमच्या हातात होते, तुम्ही कुठल्याही दुसऱ्या चांगल्या व्यक्तीचा चेहरा समोर येऊच दिलेला नाही आहे. त्यामुळे तुम्ही लोकांना कन्फ्यूज एकतर करूच नका. मी त्यांना म्हटलं थांबा, मी तुम्हाला इंडियाची कॉन्स्टिट्यूशन समजावून सांगते. म्हणलं दादा, आपल्याकडे अमेरिकेसारखं नाही आहे. अमेरिकेत कसं आहे माहिती आहे का? अमेरिकेमध्ये आहे ना संपूर्ण देशभरामध्ये फक्त 2च कॅन्डिडेट्स उभे राहतात, 2च उमेदवार असतात. आपल्याकडे तसं नाही आहे, आपल्याकडे खूप सारे उमेदवार उभे राहतात. तर अमेरिकेमध्ये 2च, हा किंवा हा, म्हणजे प्रेसिडेंट कोण होईल तर हा होईल किंवा हा होईल, याच्यापैकी एकच निवडावा लागतो. पण आपल्याकडे 543 उमेदवार आपण निवडून देतो, ते लोकसभेमध्ये पाठवतो आणि हे 543 उमेदवार त्यांच्यापैकी एका चांगल्या सुज्ञ व्यक्तीची पंतप्रधान म्हणून निवड करतात. जसे याच्या आधीचं Congress चं जे गव्हर्नमेंट होतं ते कोलिशनचं गव्हर्नमेंट होतं, म्हणजे Congress चीच फक्त सत्ता नव्हती जशी आत्ता BJPची आहे. त्याच्यामध्ये अनेक छोटे मोठे पक्षही एकत्र आलेले होते आणि त्या सगळ्यांनी मिळून मनमोहन सिंग यांना पंतप्रधान केलं. अत्यंत स्टेबल गव्हर्नमेंट ते होतं. तर आपल्याकडे हे असं होतं. त्यामुळे नरेंद्र मोदी नाही तर कोण हा पर्याय आपण कधीही विचारू नये. हे लोक आपल्याला कन्फ्यूज करतात, त्यांच्या भूलथापांना बळी पडायचं नाही. हे बघा मित्रमैत्रिणींनो, जेव्हा ब्रिटिशांची सत्ता भारतामध्ये होती ना, तेव्हा ब्रिटिशांनी पण आपल्याला अशीच भीती दाखवली होती, आम्ही नाही तर तुमच्यावर कोण सत्ता गाजवेल, तुमच्याकडे काय लायकी आहे. आणि होतंही तसं. तेव्हाच्या लोकांना असं वाटायचं यार आपल्याकडे कोण आहे, हे तर खूप गोरे दिसतात, शिकलेले दिसतात, इंग्लिश. तेव्हाही लोकांना हेच वाटलं होतं की फक्त ब्रिटिश आहेत तोपर्यंत आपल्याकडे स्टेबल गव्हर्नमेंट असेल, त्यामुळे आपण स्वातंत्र्य लढ्यात सहभागी होऊ नये. तरीही आपण स्वातंत्र्य लढा जिंकला आणि भारत स्वतंत्र झाला. आणि भारतामध्ये तेव्हापासून जे आत्तापर्यंत आपण छान जगत आलेलो आहे ते या स्वातंत्र्य लढ्यामुळे. जे डिक्टेटरशिप, जे हुकुमशाही प्रवृत्तीचे लोक असतात ते कायम तुमच्यामध्ये कन्फ्युजन तयार करतात. जसं एखादा तुमचा मित्र असतो किंवा एखादं कोणीतरी असतं, ते तुम्हाला सतत हे सांगत राहतं की मी आहे ना त्यामुळे तुझं सगळं नीट चाललेलं आहे, माझ्याशिवाय तुला काही पर्याय नाही आहे.
हे का ते सांगत असतात? कारण त्यांना भीती असते की तुमच्या मनामध्ये त्यांच्याविषयी चुकीच्या भावना निर्माण होतील. त्यामुळे BJPने सुद्धा हीच भीती घातलेली आहे की मोदी नाही तर कोण. मला एक सांगा मित्रमैत्रिणींनो, आपला इतका सुंदर भारत देश, इतकं सांस्कृतिक वैविध्य आहे, त्याच्यामध्ये फक्त एक आठवी शिकलेला माणूस किंवा ज्याच्याकडे खोटी डिग्री आहे असा माणूस किंवा जो पदोपदी फक्त खोटं बोलतो असाच माणूस आपल्याकडे शिल्लक आहे का? चांगले लोक नाही आहेत का? चांगले लोक भरपूर आहेत. त्यामुळे मोदी नाही तर कोण, मोदी नाही तर खूप सारे पर्याय आहेत. आपण सगळे लोक पर्याय आहोत. आणि भारत स्वतंत्र झाल्याच्या नंतर भारतामध्ये संविधानकर्त्यांनी अशी तरतूद केली की भारतामध्ये अनेक पक्ष स्थापन झाले पाहिजेत. काय कारण आहे त्याच्यामागे? तर भारत हा इतका मोठा देश आपल्याला माहिती आहे. भारतामध्ये जवळपास 700पेक्षा जास्त वेगवेगळ्या भाषा बोलल्या जातात. भारतामध्ये नॉर्थमधली व्यक्ती आणि साऊथमधली व्यक्ती एकदम वेगळी दिसते. नॉर्थ आणि साऊथमधल्या लोकांचं जगणं, राहणं, कपडे, त्यांचे खाण्यापिण्याचे पदार्थ, त्यांच्या आस्था या सगळ्या गोष्टी वेगळ्या आहेत. नॉर्थ ईस्टमध्ये अजून वेगळं आहे. तर हे जे सगळे वेगवेगळे लोक आहेत, या सगळ्या वेगवेगळ्या लोकांनी आपल्या आपल्या गरजा, आपल्या इच्छांसाठी म्हणून काही पक्ष स्थापन केलेले आहेत. आणि म्हणून भारतासारख्या देशामध्ये अनेक पक्ष असणं हे फायद्याचं आहे, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनाही कळलेलं होतं. आपल्याकडे वन पार्टी सिस्टीम नाही, त्यामुळे फक्त BJPचेच उमेदवार आणि त्याच्याविरुद्ध फक्त Congress असं कधीही Congress ने करू नये आणि BJPनीही करू नये. अनेक पक्ष आहेत, त्या पक्षांना जगू द्यावं, त्यांना वाढू द्यावं, कारण ते पक्ष त्यांच्या त्यांच्या गटाचे प्रतिनिधित्व करत असतात. ते काय फक्त भांडायला येत नाहीत, तर वेगवेगळ्या गटाच्या वेगवेगळ्या गरजा असतात आणि ह्या गरजा संसदेमध्ये मांडल्या जाणं हेही महत्त्वाचं असतं. आता इतकं सगळं बोलल्याच्या नंतर भाजपचा हा कार्यकर्ता मला असं म्हणाला की नाही नाही, एकच पक्ष आणि एकच व्यक्तीची मेजॉरिटी असणं हेच आपल्यासाठी फायद्याचं आहे. आणि पुढे म्हणले की आघाडीचं सरकार म्हणजे अनेक पक्षांनी एकत्र येऊन जर सरकार बनवलं ना तर ते खूप इनस्टेबल असतं, काही स्टॅबिलिटी नसते त्याच्यामध्ये. तर मी त्यांना म्हणलं, हे बघा, आघाडीचं सरकार भारतामध्ये तरी आघाडीचं सरकार जेव्हा जेव्हा राहिलेलं आहे ना तेव्हाच भारताच्या सगळ्या भागाचा विकास झालेला आहे. आणि जेव्हा एकच पक्ष म्हणजे मग तो Congress असेल, इंदिरा गांधीच्या वेळेला तसं झालं होतं, खूप मेजॉरिटी त्यांच्याकडे होती, त्यामुळे त्यांनी आणीबाणी लादली देशावर. त्यांना असं वाटलं होतं की नाही, आपणच आहोत सगळ्यात मोठे. जेव्हा जेव्हा असा एकच पक्ष खूप मोठा होतो, मगरूर होतो, निबर होतो, तेव्हा तो बेजबाबदार होतो. आणि आघाडीचं सरकार असेल म्हणजे अनेक पक्ष मिळून जर सरकार बनवलं तर त्या सरकारला या अनेक पक्षांनी आपल्यासोबत राहावं म्हणून त्या सगळ्या पक्षांच्या इच्छा, आकांक्षा, त्या त्या भागातले प्रश्न यांच्याकडे लक्ष द्यावं लागतं आणि तेव्हा भारताचा सगळा विकास होतो. आणि हे लोक आपल्याला कायम, आत्ताचं जे सरकार आहे हे आपल्याला कायम ही भीती दाखवतात की अहो नाही, आघाडीचं सरकार आलं ना तर इन्स्टेबल असतं. तुम्ही हा व्हिडिओ एका मिनिटाचा आहे तो एकदा पाहून घ्या.
देश में कमजोर अस्थिर सरकार रही है, तब तक दुश्मनों ने फायदा उठाया है, आतंकवाद ने पैर पसारे।
कभी आपको धर्म पर खतरे का डर दिखाया जाता है तो कभी देश पर खतरे का डर। दोस्तों, क्या आप जानते हो कि आजाद भारत के इतिहास में पहली बार पाकिस्तानी आईएसआई को हिंदुस्तान की जमीन पर लाने वाला और न सिर्फ जमीन बल्कि हमारी एयरफोर्स के एयरबेस तक पहुंचाने वाला पहला प्रधानमंत्री कौन है?
प्रचंड बहुमत की सरकार वाला नरेंद्र मोदी। जी हां, 2016 में पठानकोट एयरबेस पर पाकिस्तानी आतंकियों ने हमला किया था। हमारे 13 जवान शहीद और 25 जवान घायल हो गए थे। इसके बाद मोदी ने क्या किया? पाकिस्तानी आतंकवादियों को पालने वाली आईएसआई को हिंदुस्तान की सरजमी पर बुलाया और उसी आईएसआई से जांच करवाई। नतीजा क्या निकला? कहां है उस जांच की रिपोर्ट? कोई नहीं जानता। बस दिन रात जनता को बरगलाओ और जो थोड़ा भी कम अक्ल मिले उसे अपना भक्त बना लो। यही काम रह गया है देश के प्रधान प्रचारक नरेंद्र मोदी का। हजरत, कब बात करोगे मुद्दों की, बेरोजगारी की, महंगाई की?
पुढे ते असं म्हणाले की नाही, पण मग सगळ्या पक्षांनी मिळून जर सरकार बनवलं ना तर मग निर्णय पटापटा नाही होत हो. मी तुम्हाला सांगते, निर्णय पटापटा होणं हे बिलकुल चांगलं नाही आहे. कारण जेव्हा निर्णय सगळ्यांच्या मताने, सगळ्यांचा विचार करून, सगळ्यांना विचारपूस करून घेतले जातात तेव्हा ते निर्णय चांगले असतात. कारण कोणीतरी त्याच्यातली चूक सांगते, कोणीतरी दुरुस्ती सांगतं, त्या सगळ्या दुरुस्त्या तुम्ही लक्षात घेता आणि मग निर्णय घेता. आणि एकाच पक्षाचं सरकार मेजॉरिटी असेल तर घेतलेले निर्णय हे बहुधा चुकीचे निघतात. जसं की तुम्हाला माहिती आहे GST, कुठल्याही व्यापारी वर्गाला जाऊन विचारा, तो कायम हे म्हणेल की हे GSTनं सगळं आमची मान मुरगळलेली आहे. नोटबंदीचा निर्णय, सुप्रीम कोर्टाचे जजेसच म्हणतायत की हा नोटबंदीचा जो निर्णय आहे हा फेल्युअर आहे आणि अत्यंत चुकीचा निर्णय होता. पण तो का घेतला गेला? कारण एकाच पक्षाचं सरकार आहे, त्यांना कोणाला विचारायची गरज नाही वाटली, कोणाला सांगायची गरज नाही वाटली. जर सगळ्या पक्षांचं मिळून सरकार असतं, अनेक वेगवेगळ्या पक्षांनी, अनेक वेगवेगळ्या पक्षातल्या तज्ज्ञ लोकांनी हे सांगितलं असतं की हा निर्णय असा नाही घेणं बरोबर नाही आहे, ह्यांनी असं असं होऊ शकतं. पण यांच्याकडे एकाच पक्षाची मेजॉरिटी असल्यामुळे असं सांगणारे तज्ज्ञ लोकच नाही आहे, कोणाला विचारायची गरज त्यांना वाटत नाही. त्यामुळे एका पक्षाचं सरकार असेल ना तर ते जास्त मगरूर होतं, निबर होतं. त्यांना असं वाटतं की आपल्याला कोणाची गरज नाही आहे, आपण आपले निर्णय घेऊया, कोणाला विचारायची गरज नसते. आणि यांनी घेतलेले बहुधा असे जे निर्णय असतात मोठे मोठे ना, ते चुकीचे निघतात, फेल्युअर ठरतात आणि त्यामुळे आपल्या देशाचंच नुकसान होतं. संविधानीच तर अशा प्रकारे आपल्या संविधानानेच द्विपक्षीय पद्धती आणलेली नाही आहे. म्हणजे फक्त भारतामध्ये दोनच पक्ष असतील अशी पद्धत आपल्या संविधानानेच दिलेली नाही आहे. संविधानकर्त्यांनाही हे माहिती होतं की भारतामध्ये बहुपक्षीय पद्धती हीच फायद्याची आहे. त्यामुळे अनेक पक्षांनी मिळून सरकार बनवणं हे भारताच्या प्रत्येक कानाकोपऱ्याच्या विकासासाठी गरजेचं आहे. त्यामुळे हे जे मेजॉरिटीचं सरकार आहे ते आपल्याला पाडावं लागणार आहे. मेजॉरिटीचं सरकार जेव्हा येतं ना तेव्हा त्यांना असं वाटतं की नाही, आता आम्हीच मोठे आहोत, त्यामुळे आम्हाला विरोध करणाऱ्या लोकांना आपण दाबलं पाहिजे. तुम्ही पाहिलं असेल या सरकारने कितीतरी यूट्यूब चॅनल्स बंद केलेले आहेत. शेतकरी आंदोलनाला जे पाठिंबा देणारे ट्विटर हँडल्स आहेत ते ट्विटर हँडल्स बंद केलेले आहेत. त्यांना विरोध करणारं कोणीच नको असतं, कारण त्यांना असं वाटतं की आता मीच आहे ना, अजून कोण कशाला पाहिजे. वेगवेगळे पक्ष, वेगवेगळे रिजन्स यांच्या इच्छा आकांक्षाही ते लक्षात घेत नाही. त्यांना असं वाटतं की आपल्याला काय गरज आहे सत्तेसाठी त्या लोकांना सोबत घेण्याची, काहीही गरज नाही आहे. बहुधा ते छोटे पक्ष संपवतात. BJPने हेच केलेलं आहे. शिवसेना संपवण्याचा डाव आखलाय, राष्ट्रवादी संपवण्याचा प्लॅन केलेला आहे. अनेक छोटे मोठे पक्ष पक्षातल्या लोकांना आपल्याकडे घेऊन त्यांनी पूर्ण ते पक्ष संपवण्याचा डाव आखलेला आहे. BJPचे जे वरिष्ठ आहेत ते कायम हे सांगत असतात की हे जे छोटे पक्ष आहेत ते आपल्याला नको आहेत, त्यातल्या पदाधिकाऱ्यांना आपल्याकडे घ्या आणि हे पक्ष संपवा. हे डायरेक्ट त्यांना आदेश आहेत जे की त्यामुळे विविधतेने नटलेल्या आपल्या भारत देशासाठी विविधतेने नटलेलं सरकारच आपल्या फायद्याचं असणार आहे, सगळ्यांच्या फायद्याचं असणार आहे. आपण फक्त आपलाच फायदा बघू नये. मला दक्षिणेमधल्या पद्दुचेरीमधल्या कोपऱ्यात राहणारा काही एक आदिवासींचा समूह असेल तर त्यांचीही काळजी असली पाहिजे. पण त्यांचे काय प्रश्न आहे हे मला कधी कळणार आहे? जर त्यांचं कोणी रिप्रेझेंटेटिव्ह आलं, तिथला एखादा पक्ष आला, तिथले कोणी लोक आले सरकारमध्ये, तर आपल्या सगळ्यांना कळणार आहे. त्यामुळे या भारताच्या कानाकोपऱ्याचा विकास करायचा असेल तर आपल्याला आघाडीचं सरकार हवं आहे हे लक्षात घ्या. आणि त्यामुळे आपल्याला हे जे एका पक्षाची यांनी हुकुमशाही चालवलेली आहे ती आपल्याला थांबवावी लागेल. आणि हीच वेळ आहे. 2024चं इलेक्शन हे खूप महत्त्वाचं क्रुशियल इलेक्शन आहे. याच्यानंतर जर त्यांनी संविधानामध्ये बदल केले, जे की हे लोक म्हणतात ना की आम्ही काय बदल नाही करणार आहे, तुम्ही बदल नाही करणार आहे तर BJPचे तुमचेच लोक जागोजागी प्रचार करताना कशाला सांगतात की संविधान बदलायचं असेल तर 400 लोक आपल्याला लागतील? नसतं सांगितलं त्यांनी. त्यांनी विरोधकांना अटक नसती केली तुम्हाला संविधान बदलायचं नसतं तर. त्यामुळे या सगळ्या लोकांची खेळी ओळखा. व्हिडिओ आवडला असेल जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, ही काळाची गरज आहे. आणि मोदी नाही तर अजून कोण म्हणणाऱ्यांना सांगा, मोदी नाही तर आपण सगळे जे प्रामाणिक आहेत ते सगळेजण मोदीला पर्याय आहे.